श्री स्वामी समर्थ. 16 ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमी नेमकी कधी आहे, जाणून घ्या तारीख आणि शुभ वेळ. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी नेमकी कधी आहे, तसेच त्याची तिथी आणि इतर माहिती. श्रीकृष्ण जन्माष्टमी तिथी आणि शुभ मुहूर्त. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते. तसेच इतर महिन्यांच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळे दरवर्षी या तिथीला जन्माष्टमी साजरी केली जाते. सांगायचे तर त्या दिवशी मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. यंदा अष्टमीची तिथी 2 दिवसावर आली असून नेमकी कोणत्या दिवशी जन्माष्टमी साजरी करावी याबाबत लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. चला तर जाणून घेऊया यावर्षी जन्माष्टमी नेमकी कधी आहे, तसेच त्याची तिथी आणि इतर माहिती. श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे? श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आरंभ 15 ऑगस्ट रोजी रात्री 8:19. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी समाप्त 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:04. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाईल. श्रीकृष्ण जन्माष्टमी पूजा मुहूर्त. कृष्ण जन्माष्टमी पूजेचा शुभ मुहूर्त 16 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून तर 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. एकूण कालावधी फक्त 43 मिनिटांचा आहे. मध्यरात्रीचा क्षण 16 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून 26 मिनिटांचा. जन्माष्टमीला रोहिणी नक्षत्राची वेळ. रोहिणी नक्षत्र प्रारंभ 17 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजून 38 मिनिटांपासून रोहिणी नक्षत्र समाप्ती 18 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 17 मिनिटांपर्यंत. जन्माष्टमीचा उपवास अनेक लोक सूर्योदयापासून मध्यरात्रीपर्यंत करतात. अनेक लोक सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. काही कृष्णभक्त रोहिणी नक्षत्र किंवा अष्टमी तिथी संपल्यानंतर उपवास सोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला या मंत्राचा करा जप. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय जय स्वामी समर्थ. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.